नमस्कार, मी लीना. लीना सुगरण कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. नवरात्र सुरू आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपली यावर्षीची थीम आहे नवदुर्गा. आज आपण अशा एका दुर्गेला भेटणार आहोत जी मनाची नाही तर आपल्या जिभेची रसना पण तृप्त करते. ती आहे अनुराधा राळे. नमस्कार अनुराधा.
नमस्कार, नमस्कार.
अनुराधाला मी अनु म्हणून हाक मारते, तर त्यामुळे याच्यापुढे मी तिच्याशी अनु म्हणूनच बोलणार आहे. अनु, तू कॅटरिंग बिझनेस सांभाळतेस. उत्कृष्ट हाताला चव आहे तुझ्या, याची खात्री मी देते, कारण आम्ही अनेक वर्ष तिच्या हातचं खातोय. तर आज अनुशी गप्पा मारताना आपल्याला जाणून घ्यायचं आहे की तिने या व्यवसायाची सुरुवात कशी केली आणि तो इतका भरभराटीला तिने कसा आणला. तर अनु, जेव्हा तू सुरुवात केलीस ॲक्च्युली अन्नपूर्णा कॅटरर्सची, तर ती आपण हे सुरू करावं असं का तुला वाटलं?
अ, ॲक्चुअली कसं झालं, अ, माझे मिस्टर पौरोहित्य करतात आणि अ, पौरोहित्य करतात तर त्यांच्याकडे असे यजमान येतात अ, विचारण्यासाठी की आम्हाला असं घरगुती महाराष्ट्रीयन जेवण पण आपल्या पद्धतीचं हवं आहे.
हं. हं. हं, हं.
तर इथे अ, कोण करतं किंवा कोणाची ओळख आहे का वगैरे असं विचारण्यास विचारणा झाली त्यांच्याकडे.
हं.
तर अ, त्यांनी सांगितलं की म्हणजे असं काही डोक्यात नव्हतं कारण मी घरगुतीच माझं सुरू होतं. पण अ, त्यांनी असं विचारलं की तर अ, अ, तिलाच आपण विचारूया ती अ, करेल का वगैरे असं.
करेल का?
तर त्यांनी मला विचारलं आणि आता आमचं माझ्या माहेरपासून अ, हाच बिझनेस असल्यामुळे असं फार मला काही ते जड गेलं नाही. पण मी असा विचार केला नव्हता की हा बिझनेस करावा असं.
अच्छा, म्हणजे ती सुरुवात होती तुझी ॲक्च्युली बिझनेसची.
हां, मग ती अ, हां, ती सुरुवात होती. हो, बिझनेसची सुरुवात होती.
हां.
तर अ, त्यांनी विचारलं असं एक पंचवीस तीस लोकांचाच स्वयंपाक होता.
हं.
तर तो मी अ, केला त्यांच्याकडे जाऊन आणि तो सक्सेसफुली झाला पण. आणि त्यांची पोचपावती इतकी छान मिळाली की अ, नेक्स्ट म्हणजे प्रत्येक अ, कार्यक्रमाला पुढच्या अ, तुमच्याचकडून अ, हां, येणार, कायमस्वरूपी झाली.
त्यांचीच ऑर्डर. हां, त्यांची ऑर्डर कायम झाली म्हणजे.
आणि तिथून मग असा विचार केला की मग आता आपण बिझनेस करायला हरकत नाहीये, म्हणजे घरगुतीच पण सुरू करायला हरकत नाहीये.
हरकत नाही, बरोबर.
अशा ह्याने ती सुरुवात झाली.
आणि आजकाल लोकांना घरगुती हवंच असतं.
हवं असतं. हं.
तर अ, हा जो व्यवसाय तुझा सुरू झाला, तो आता किती वर्ष झाली तुझ्या या व्यवसायाला?
आता मला बारा वर्ष झाली.
बारा.
हो.
बारा म्हणजे भरपूर झाली. म्हणजे एक तप तू हा व्यवसाय अ, करतेस.
अ, हो. हो. करतीये. हो.
मग जेव्हा ही सुरुवात झाली, एक पंचवीस तीस माणसापासून अ, तू व्यवसायाला सुरुवात केलीस.
हो.
आज मॅक्झिमम किती लोकांच्या ऑर्डर्स घेतेस तू?
आता मी अडीचशे ते तीनशे पर्यंत अ, घेते बुफे.
हां, बुफे.
हो. बुफे पण लावतो आम्ही सगळं.
बुफेमध्ये तुम्ही सगळं लावून वगैरे सगळं सर्व्ह वगैरे करण्यापर्यंत सगळं?
हो. हो, हो, हो. अगदी, अगदी. सगळं, सगळं आपण करतो.
अच्छा.
हं.
आणि जरा तू अ, मेनू मेनू म्हणजे अ, महाराष्ट्रीयन, पंजाबी, अ, कॉन्टिनेंटल, चायनीज अशा प्रकारचं मेनू, तर तुम्ही काय-काय नेमकं देता त्या ह्याच्यामध्ये?
आमची स्पेशालिटी जी आहे ही महाराष्ट्रीयन मेनू आहे.
हं.
म्हणजे अ, अगदी चटणी कोशिंबीरपासून मसाले भात, पुरणपोळी, उकडीचे मोदक, खव्याची पोळी, नारळाची पोळी हे आपल्या स्पेशालिटी आहेत.
अच्छा. वाह! हं, हं, हं. हं, हं.
आणि अ, बाकी म्हणजे मग पंजाबी पण देतो. कारण आजकाल अशा ऑर्डर्स असतात की अ, दोन भाज्या लागतात. एक महाराष्ट्रीयन पण लागते आणि एक पंजाबी पण हवी असते.
मिक्स मेनू असतो. मिक्स मेनू असतो.
हां, हां.
हं.
तर आमची आत्ताच एक लेटेस्ट ऑर्डर झाली एकशे दहा लोकांची. तर त्याच्यातही असं होतं मसाले भात, अळूची भाजी आणि पंजाबी म्हणजे मिक्स व्हेज त्यांना हवी होती, मटार पनीर हवं होतं आणि पुरणपोळी पण होती आणि उकडीचे मोदक पण होते.
हं. हं. ओके. अच्छा, सगळंच आहे.
हां, सगळं म्हणजे त्यांना अ, मिक्स हवं होतं. एका सोसायटीचीच होती ऑर्डर गणपती विसर्जनाची, कार्यक्रमाची त्यांच्या.
मिक्स हवंय. ओके, ओके. हं, हं.
सो म्हणजे असंही आम्हाला येतं की दोन्ही आम्हाला हवं आहे. महाराष्ट्रीयन पण हवं आहे आणि पंजाबी पण हवं आहे.
पंजाबी पण आहे.
हं.
आणि अ, आजकाल मुलांना म्हणजे स्पेशली जन नेक्स्ट जनरेशन जे आपण म्हणतो, त्यांना तर सगळं असं चटक-मटक खायला आवडतं.
आणि हं. हो.
तर अ, त्यांच्या फर्माईशी पूर्ण करता की नाही तुम्ही?
हो, त्यांच्याही करतो ना. त्यांच्यासाठी मग आम्ही अ, नूडल्स अ, त्याच्यानंतर अ, व्हेज रोल हां, चायनीज मेनू पण आम्ही करून देतो.
म्हणजे चायनीज मेनू. ओके.
नूडल्स, व्हेज रोल, त्याच्यानंतर अ, पिझ्झा, सँडविचेस असंही आम्ही म्हणजे वाढदिवसाच्या पण ऑर्डर्स असतात.
ओ. चाट आयटम असतात की नाही?
त्यामुळे हो, चाट आयटम तर ऑल्वेज म्हणजे पाणीपुरी आणि भेळ हे तर अ, हो.
हे तर मेन आहे. म्हणजे त्याच्याशिवाय मला वाटतं मेनू पूर्णच होणार नाही.
<chuckles> पूर्ण होणारच नाही. त्यामुळे अ, ते पण असतंच.
बरोबर. ओके.
हं.
सो या सगळ्या प्रकारच्या मेनूला तुम्ही म्हणजे आल्या ऑर्डर तर तुम्ही सर्व्ह करू शकता.
हो, हो. अगदी, अगदी. येस.
तू एकटीच करतेस का कोणी आहे आता तुझ्याबरोबर?
अ, आता मी गेली जवळ-जवळ अ, आठ नऊ वर्ष एकटीच करत होते.
हां.
पण आता अ, माझे पार्टनर आहेत बरोबर. तर त्यांच्याबरोबर आता प्रॉपर अ, काय म्हणतात त्याला अन्नपूर्णा केटरर्स असं नाव देऊन मोठा व्यवसाय सुरू केला आहे.
हं, हं. हां.
तर त्याच्यामुळे ते माझ्याबरोबर असतात.
ओके. अच्छा. मग तुम्ही दोघं जण मिळून हे सांभाळता सगळं?
आणि माझ हो. हो, आम्ही दोघं मिळून सांभाळतो.
ओके. मग मला सांग, आता इतकी वर्ष तू म्हणतेस, बारा वर्ष म्हणजे भरपूर झाला. तुझा अनुभवही या क्षेत्रातला मोठा आहे.
हो, हो.
तर अशी एखादी खास आठवण आहे का तुझ्याकडे, की अ, असं वाटतं का तुला, की ही आठवण आवर्जून सांगावी कस्टमरची, म्हणजे तुला मिळालेला फीडबॅक?
कस्टमरच. हं, हं, हं.
अ, हो, आहे अशी आठवण. अ, आता आपल्याच दोघींची एक जुनी मैत्रीण आहे अश्विनी केळकर.
हां. हो, हो.
तर अ, तिची सोसायटी आहे, खूप मोठी सोसायटी आहे क्लॅरियन पार्क सोसायटी.
हो, बरोबर माहिती आहे. हां.
तर तिच्या सोसायटीमध्ये म्हणजे कसं मी हे असा बिझनेस सुरू केल्यानंतर एक-एक पदार्थ अ, करत गेले, ऑर्डर देत गेले. मग संस्कार वर्ग आपण जे घेत होतो, त्या संस्कार वर्गात मी कधी-कधी संध्याकाळी घेऊन जायचे पदार्थ, असं ऑर्डर असली की.
हं, हं. बरोबर.
तर तशा ह्याच्यातून माझी साबुदाणा वड्याची अ, स्पेशालिटी जे आहे ती मला स्वतःलाच कळली, की आपला साबुदाणा वडा फारच छान होतोय.
<laughs>
त्याच्यामुळे मग अ, मैत्रिणींनी असं विचारलं, की तिच्या सोसायटीमध्ये नवरात्रीमध्ये गरबा असतो.
अच्छा.
तर त्या गरब्यासाठी ते स्टॉल लावतात. सगळ्या प्रकारचे स्टॉल लावतात.
हं, हं.
त्यात फूड स्टॉल पण असतो.
हं. ओके.
तर मग तिने मला विचारलं, की "तू लावशील का? तुझी स्पेशालिटी आहे साबुदाणा वडा, उपासाचा स्टॉल म्हणून आहे, तर तू लावशील का?"
हं, हं.
तर अ, मी हो म्हटलं आणि मग तिथे अ, लावला साबुदाणा वड्याचा स्टॉल. तिथे मी एकटीच होते. माझा भाऊ यायचा मदतीला आणि मुलगी असायची.
हं. ओके.
हं. मग आम्ही तिघांनी मिळून ते केलं. पण इतका छान अनुभव होता तिथला, की अ, म्हणजे तासा दोन तासात चारशे-साडेचारशे वडे संपले आणि सामानही संपलं, पण पुढे वडे अजून हवे होते.
क्या बात है!
म्हणजे आम्हाला सगळं संपलं म्हणून सांगायला लागलं.
ओह!
इतका तो हिट झाला स्टॉल.
म्हणजे सुपर्ब सुपर्ब हिट म्हणजे हां, ब्लॉकबस्टर आपण म्हणतो तसं झालं अगदी तुझा तो स्टॉल.
हो, एकदम छान अगदी. अगदी, अगदी. <chuckles> अगदी, अगदी.
पण मग ती स्टॉलची सुरुवात होती बहुतेक तुझ्या.
ती अ, ती स्टॉलची सुरुवात होती. तोच पहिला स्टॉल तिथे लावला मी आणि मग तिथून मलाही कॉन्फिडन्स आला, की आता आपण हे करू शकतो.
हां. करू शकतो.
त्यामुळे मग अजून मग मोठ्या प्रमाणात माझं हे सुरू झालं आणि आता
नाही आता मला वाटतं मोठ्या-मोठ्या एक्झिबिशनमध्ये पण तू
हो, आता मोठमोठ्या एक्झिबिशन्समधून पण मी अ, स्टॉल लावते आणि काही सोसायटीज पण असतात, की जिथे नवरात्रामध्ये लागतं, गणपती गौरीमध्ये लागतं.
फूड स्टॉल लावते. ओके.
तर मग तिथेही मी स्टॉल लावते. म्हणजे चाट कॉर्नरचेही पूर्ण लावलेले आहेत, बाकी इतरही लावलेले आहेत आणि कोणाचा वाढदिवस आहे किंवा कुठे छोटे-मोठे कार्यक्रम आहेत, पण एक पंचवीस-तीस लोकांचंच आहे.
हं, हं. ओके. हं, हं.
मग आम्ही तिथे पण मग आम्हाला सगळंच हवं आहे त्यांना, की टेबल बुफेच लावायचा आहे, तर आम्ही तेही लावतो.
बुफे हां. तेही लावून देता तुम्ही. ओके. म्हणजे थोडक्यामध्ये एक साधारण पंचवीस तीस माणसापर्यंत जवळ-जवळ चारशे पाचशे माणसांपर्यंत तुम्ही प्रोव्हाईड करू शकता.
असं. हो. करू शकतो. हो.
Good, good.
Yes.
बरं मला सांग आता या क्षेत्रामध्ये यशस्वी होण्यासाठी सोशल मीडिया, आजकाल सोशल मीडियाला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
हो.
तर त्याचा काही वापर तू करतेस की नाही?
त्याचा वापर म्हणजे खरं सांगायचं तर भरपूर आहे, पण मी अ, करत नव्हते कारण मी ते कधी हाताळलं नव्हतं.
हां.
म्हणजे आता एक मोठ्या प्रमाणात सुरू केल्यापासून मी Facebookवरती वगैरे अ, माझ्या ॲड किंवा अ, पदार्थ केलेले किंवा लोकांचे फीडबॅक आलेले असं टाकायला सुरुवात केली.
हं. हं, हं.
आणि अ, मुलगी माझी ती तशीच मला ओरडते, की "एवढा मोठा सोशल मीडियाचा आहे तुला, तर तू ते कर ना."
करेक्ट.
म्हणून मग तिने मला थोडं-थोडं Instaचं शिकवलं आणि आता मी ती सुरुवात केली आहे Instaवरती टाकणं किंवा रील बनवणं बुफेच्या, असं ते आता मी सुरू केलं आहे.
हं. हं. गुड. हां, हां, हां.
अजून बरंच आहे, पण मी अजून शिकते आहे.
ओके.
त्याच्यामुळे.
नाही पण याचा नक्की उपयोग होतो. नक्की करा.
येस. हो, नक्की.
आणि दुसरं मला सांग की हा अनुभव तर तुझा झाला, तुम्ही इतकी वर्ष करताय.
पण या क्षेत्रामध्ये नवीन येणारी जी मंडळी असते, म्हणजे आपण म्हणू की गृहिणी किंवा जसंच तुझ्यासारख्या, आता तू एक गृहिणी होतीस, त्यातनं तू हा बिझनेस तुझा उभा केलास.
हं. हं.
अशा ज्या नवीन येणाऱ्या आपल्या सख्या आहेत, मैत्रिणी आहेत, तर त्या गृहिणींना किंवा त्या सख्यांना तू काही सल्ला देशील का?
<chuckles> सल्ला म्हणजे काय आहे, एकतर अ, अ, आपल्याला कुठला बिझनेस करायचा आहे आणि तोच करायचा आहे ना, हे जर मनात फिक्स असेल, तर त्याच्यासाठी काय गोष्टी लागतात आणि त्याच्यातले सगळे खाचखळगे असे सगळ्याचा प्रॉपर अभ्यास करूनच या क्षेत्रामध्ये उतरावं.
हं.
म्हणजे जो कुठला आपण व्यवसाय करतोय त्याच्यामध्ये उतरावं, हा सल्ला आहे.
हं. कुठलाही व्यवसाय असू दे, पण तो त्याच्यामध्ये तुमचं हे तुम्हाला इन अँड आउट सगळं माहिती माहिती पाहिजे, बरोबर.
हो. हो, हो. म्हणजे पूर्ण अभ्यास हो, हो. पूर्ण अभ्यास केल्याशिवाय अ, न उतरणंच योग्य.
आणि मला असं वाटतं की कुठलाही बिझनेस म्हटला की सातत्य पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तुमची त्या जो काही तुम्ही बिझनेस कराल त्याच्यावर तुमची निष्ठा पाहिजे.
नक्कीच, नक्कीच.
तर अनुनी आपल्याला खूप छान सांगितलेलं आहे. पण आज आता अजून एका खास गोष्टीकडे आपण वळणार आहोत, ते म्हणजे तिच्या हातचे बनवलेले साबुदाणा वडे, ज्याच्यामुळे ती इतकी फेमस आहे. तर आज आपण तेच बघणार आहोत. तर चला जाऊया अनुच्या किचनमध्ये. तत्पूर्वी अनुचा एक छोटासा सत्कार करणार आहे मी. एक तुळशीचं रोप देते तिला, कारण तुळस तुळशीला आपल्याकडे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर तू एक लक्ष्मी या नात्याने मी हे तुळस तुला देते आणि एक छोटीशी गिफ्ट <laughs> लीना सुगरण कट्ट्यातर्फे.
हो. <chuckles>
अन्नपूर्णा कॅटरर्सचं नाव जगात जाऊ दे याच तुला खूप खूप शुभेच्छा.
येस, धन्यवाद.
चला तर मग जाऊया अनुच्या किचनमध्ये आणि आपल्या आवडीचे साबुदाणा वडा कसा बनतो ते बघूया.
आता आपण बघणार आहोत साबुदाणे वडे. अ, त्याच्यासाठी साहित्य जे लागतं ते सांगते. साबुदाणे, अ, बटाटा, दाण्यांचं कूट, कोथिंबीर, जिरं, आलं मिरचीची पेस्ट, साखर आणि मीठ. आता हा जो साबुदाणा आहे हा साबुदाणा आहे एक वाटी भिजवलेला, हा झालेला आहे तयार दोन वाटी. त्याच्यासाठी बटाटा हा मध्यम आकाराचे तीन बटाटे घेतले आहेत. आपण बटाटा कुस्करून घेऊया. तर आपण बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक वाटी साबुदाण्याचा दोन वाटी साबुदाणा भिजून झाला आहे, तर आपण हा दीड वाटी दाण्यांचं कूट घालणार आहे.
चवीनुसार आपल्याला तिखट कसं हवंय त्याप्रमाणे आपण आलं मिरची घालणार आहोत. चवीनुसार मीठ, चवीला साखर, जिरं थोडं. जिऱ्याची इथे पूड मी घालत नाही, कारण जिरं जे असं थोडं क्रंचीनेस जो आला पाहिजे दाताखाली तो जरा छान लागतो, म्हणून अख्खं जिरं घालायचं आहे. आणि काही लोकं उपासाला कोथिंबीर खात नाहीत, त्याच्यामुळे घालत नाहीत. पण जर उपासाला कोथिंबीर चालत असेल, ज्याला आवडत असेल तर आपण कोथिंबीर घालू शकतो. मी इथे कोथिंबीर घालत आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपण ह्याचे गोळे करून घेऊया. आधी गोलच करून घ्यायचे आणि मग नंतर तळाच्या वेळेला चपटे करून घ्यायचे. त्याचं कारण असं आहे की ते जर चपटे आत्ताच करून ठेवले तर तळेपर्यंत ते वाळून जातात आणि वाळले की साबुदाणा कदाचित तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण आत्ता फक्त गोल करून घेणार आणि तळायच्या वेळेला चपटे करणार. आपण जो साबुदाणा भिजवला होता एक वाटीचा, तर त्या वाटीमध्ये साधारण वीस वडे झालेले आहेत, मीडियम साईजचे. हां, आता आपण तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलंय का आपण बघूया. ह्याला फक्त तेल जास्त कडकडीत तापलेलं पाहिजे तर तो वडा छान होतो. जर मीडियम तापलेला असेल किंवा कमी जरी तापलेलं असेल तरी वडा फुटण्याची शक्यता जास्त असते. आता हे तेल तापलेलं आहे, आपण आता वडे तळून घेऊया. साबुदाणा वडा तळताना अजून एक खास लक्ष द्यायचं की साबुदाणा वडा सोडला की उलटाची घाई करायची नाही. ज्या वेळेला हा असा साबुदाणा वडा वरती येतो की तो समजायचा की तो झालेला आहे, उलटण्यासाठी तयार आहे, तेव्हा आपण हा उलटायचा. आता आपले वडे तयार झालेले आहेत. वड्यांचा रंगही छान लालसर आलेला आहे, त्यामुळे आता आपण हे काढून घेऊया. आता हे आपले वडे तयार झालेले आहेत. असेच पुढचे वडे आपण थोडे तळून घेऊया.
हे आपले गरमागरम साबुदाणे वडे आणि त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी तयार.
क्या बात है, मस्त. नवरात्र सुरू आहे आणि अशा वेळेला जर माझ्या हातामध्ये साबुदाणा वडे आले आणि तेही अनुच्या हातचे, फिर तो सोने पे सुहागा है. अनु, खूप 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 धन्यवाद, मनापासून धन्यवाद, कारण तुझ्या हातचे साबुदाणा वडा स्पेशल आहे आणि आज तू ज्या टिप्स सांगितल्या आहे साबुदाणा वडा करताना त्या मलाच नाही तर आपल्या लीना सुगरण कट्ट्याच्या तमाम प्रेक्षकांना उपयोगी पडणार आहेत. त्यामुळे त्या सगळ्यांच्या तर्फे मी तुझे मनापासून आभार मानते. खूप खूप शुभेच्छा तुला आणि नवरात्रीच्याही शुभेच्छा आहेत आणि तुझ्या व्यवसायालाही शुभेच्छा.
हो. धन्यवाद. तुम्ही आलात, खूप छान वाटलं. <chuckles> खरं तर तू आलीस छान वाटलं. आणि अ, नाही, धन्यवाद एवढंच. बाकी जास्त शब्द नाही आहेत बोलायला. कौतुकच आहे फक्त. <chuckles>
तर मंडळी, आपल्या या नवदुर्गेला आपण आज भेटलोच आहोत. अशाच एका अजून नवदुर्गेला भेटण्यासाठी उद्या नक्की भेट द्या लीना सुगरण कट्ट्याला आणि अशीच एक छान मस्त रेसिपी बघण्यासाठी. तर तोपर्यंत बाय.